नमस्कार मैत्रिणींनो, मी या ठिकाणी बनवली आहे अर्धा किलो मैद्याची परफेक्ट अशी बालुशाही. ही बालुशाही खूप छान बनते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पूर्णपणे पाक आत गेलेला आहे. खूप रसरशीत अशी ही बालुशाही बनते. चला तर आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. त्यानंतर एक दही पॉकेट घेतला आहे. दही आपल्याला लागेल तेवढं वापरायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे आणि हा 2 छटाक म्हणजे 100 मिली डालडा आहे. आता मैद्यामध्ये आपण सोडा टाकून घेऊया आणि त्यानंतर डालडा फक्त गरम करून घ्यायचा आहे, कारण डालडा घट्ट असतो, त्यामुळे नॉर्मली आपण तो वितळून घ्यायचा आहे आणि मळत मळत या पिठामध्ये तो टाकून घ्यायचा आहे. डालडा व्यवस्थित सर्व पिठाला मिक्स होईल अशा प्रकारे टाकायचा आहे आणि डालडा टाकून झाल्यानंतर याच्या गुटळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपण या पिठाला हाताने अशा प्रकारे छान मळून घ्यायचे आहे. थोडा थोडा करून डालडा टाकायचा, एकदाच सर्व डालडा टाकायचा नाही, यामुळे पिठात गुटळ्या होतात. हे पहा, अशा प्रकारे हाताने परत आपण त्या गुटळ्या फोडून घेणार आहोत आणि हे पीठ पूर्ण असे मोकळे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण याला दह्यामध्येच मळून घेणार आहोत, पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढे या मळण्यासाठी लागेल तेवढे आपण याला दही वापरणार आहोत. दही पण थोडे थोडे करून टाकायचे आणि मळत राहायचे, म्हणजे आपले पीठ एकदम असे पातळ होणार नाही, ते व्यवस्थित मळले जाते आणि आपल्यालाही अंदाज येतो की किती दही लागणार आहे ते. आणि हलक्या हलक्या हाताने पीठ मळायचे आहे, जास्त आपण म्हणजे कणिक मळतो त्याप्रमाणे नाही मळायचे, एकदम हलक्या हाताने याचे पीठ मळून घ्यायचे आहे. आपण असं हलक्या हाताने पीठ मळल्यामुळे आपल्या बालुशाहीला छान अशी जाळी पडते आणि त्या असं स्पॉन्जी होतात. म्हणजे हे पहा अशा प्रकारे. आणि कणिक मळल्यानंतर अशा प्रकारे ही एक प्रक्रिया आपण करून घ्यायची आहे की असं हलक्या हाताने ते 2-3 वेळेस चाकूने कट करून अशा प्रकारे मी ज्याप्रमाणे दाखवले आहे त्याप्रमाणे ते करायचे आहे, म्हणजे पीठ हलके होते. आता आपण याची बालुशाही करायला घेऊयात.
पीठ हातावरती घेऊन अशा प्रकारे ते गोल करून त्याची बालुशाही करून घ्यायची आहे.
आणि त्याला व्यवस्थित असे होल करायचे आहे. हे वेज थोडेसे मोठे करायचे.
मैदा असल्यामुळे पीठ आकसले जाते आणि तेलात टाकल्यानंतर बालुशाही खूप फुगते, त्यामुळे हे होल परत खूप छोटे होऊन जाते. अशाच प्रकारे मी आणखीन काही बालुशाही तयार करून घेते. या प्रमाणात जर तुम्ही बालुशाही केली तर बालुशाही खूप छान होते. बालुशाही अजिबात चुकत नाही किंवा आतमध्ये अशी निब्बर राहत नाही. या ठिकाणी मी तेल गरम व्हायला ठेवले होते आणि पाकही करून घेतला आहे. तेल एकदम कडक करून घ्यायचे आहे आणि नंतर ते गॅस बंद करून असे थंड करायचे आहे की आपण त्यामध्ये थोडेसे असे बोट बुडवू शकतो, एवढे थंड करून घ्यायचे आहे. नंतर मग गॅस चालू करायचा आणि त्यावर हे एकदम कमी फ्लेमवर, कमी आचेवर आपण हे तेलाची कढई ठेवणार आहोत. मग 5 मिनिटांनी अशा प्रकारे बालुशाही आपल्या फुगून वरती येतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी किती छान आपल्या बालुशाही फुगल्या आहेत, अगदी डोनटसारख्या दिसत आहेत. आणि मी या ठिकाणी अर्धा किलो साखरेचा पाक करून घेतला आहे. पाक आपण गुलाबजामुनला ज्या प्रकारे करतो एक तारी त्याचप्रमाणे करायचा आहे, जास्त घट्ट पाक करायचा नाही. अशा प्रकारे लाल रंग आल्यानंतर बालुशाहीला तेलातून काढून लगेच आपण पाकामध्ये टाकणार आहोत. पाकामध्ये टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटात बालुशाही पाक प्यायला चालू करते. मग त्याला एक वेळेस पलटून घ्यायचे आहे आणि लगेच बालुशाही काढून घ्यायचे आहेत. फार वेळ पाकामध्ये ठेवायच्या नाही. हे पहा, या ठिकाणी छान बालुशाहीने पाक पिलेला आहे आणि बालुशाही खूप जड होतात पाकामध्ये टाकल्यानंतर, कारण पूर्णपणे पाक आतमध्ये गेलेला असतो, त्यामुळे बालुशाही जड होतात. अशाच प्रकारे मी बाकीच्याही बालुशाही यामध्ये सोडून घेणार आहे. अगदी परफेक्ट हॉटेलसारखी बालुशाही बनते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी अर्धा किलो साखरेचा पाक केला होता, त्यातला फक्त एवढाच शिल्लक राहिला आहे, पूर्ण पाक संपलेला आहे आणि अर्धा किलोमध्ये एवढ्या बालुशाही झाल्या आहेत. तरी माझ्या मुलांनी काही खाल्ल्या आहेत करत करत, <laughs> भरपूर होतात अर्धा किलोमध्ये. आणि पाक बघा पूर्णपणे बालुशाहीमध्ये मुरलेला आहे. खूप छान टेस्टी, अगदी हॉटेलसारख्या लागतात. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you.